नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. काही दिवसापासून काही दिवसापूर्वी ग्रामविकास खात्याकडून TIWSA तालुक्यातील सुरवाडी येथील सरपंच व सदस्यांना अपात्र घोषित करण्यात आले होते. तरी नागपूर उच्च न्यायालयाने या प्रकरणी ॲडव्होकेट भोजराज यांनी बाजू मांडली व दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी स्थगिती मिळवून दिली. तसेच अमरावती संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात लोकमतच्या वतीने शानदार सरपंच अवॉर्ड सोहळा संपन्न झाला. यामध्ये TIWSA तालुक्यातील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा ग्रामगीतेच्या विचारांवर आदर्श ग्रामनिर्मितीसाठी विविध समाज उपयोगी उपक्रम सातत्याने राबवत असलेल्या सरपंच ललिता बोराडकर यांना अमरावती जिल्हास्तरीय शानदार सरपंच पुरस्कार जिल्हा परिषद सीईओ संजिता महापात्र यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
नमस्कार, एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये तुमचे स्वागत आहे. अ, जे सुरवाडी ग्रामपंचायत स- सदस्य अपात्र झाले सरपंच यांनी आणि आता स्थगनादेश मिळाला हायकोर्टामधून, तर त्याबद्दल तुम्ही काय?
सर्वप्रथम तर झालेल्या निर्णयाबद्दल सर्व सदस्य लोकांचे तसेच न्यायदेवतेचे मी खूप खूप आभार मानतो आणि सर्व सदस्यांना अभिनंदन करतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वीस वर्षापासून आमचं गाव पुनर्वसनमध्ये जिथे जिथे ओपन स्पेस आहे किंवा खुल्या जागा आहे किंवा गावठाणच्या जागा आहे, या यापूर्वीसुद्धा विभागीय आयुक्ताच्या किंवा कसल्याही परवानगीविना, कसल्याही प्रकारच्या परवानगीविना कोर्टाला असेल, तहसीलला असेल, त्याच्यानंतर क्रीडा संकुलाला असेल, जुनं बुद्धविहार असेल, त्याच्यानंतर दोन दोन गार्डन असेल, त्याच्यानंतर मुलांचं वसतिगृहसुद्धा आमच्याच ओपन स्पेसमध्ये झालेलं आहे. त्यानंतर सचिवालय एक इथं आपल्या इथं वैधानिक विकास महामंडळातर्फे सचिवालयसुद्धा सुरवाडीला झाला आहे, ते सुद्धा ओपन स्पेसमध्येच झालं आहे. आतापर्यंत सर्व समाज उप उपयोगी जेवढ्या इमारती किंवा समाजाला समोर नेण्याकरिता ज्या ज्या आवश्यक होत्या त्या सर्व बाबी आमच्या गावात झालेल्या आहे. त्याच्यासाठी कसल्याही प्रकारची यापूर्वीसुद्धा परमिशन घेण्यात आली नव्हती. आम्हीसुद्धा या बॉडीने सुद्धा आता लहान मुलांना लहान मुलांचा अभ्यासिका चालू व्हायला पाहिजे बा, मुलांना कुठंतरी विद्यार्थ्यांना अभ्यासिकेचं अभ्यासिका आपल्या गावातच उपलब्ध झाली पाहिजे, एवढा चांगला निर्णय या बॉडीनं घेतलेला होता. त्यासाठी जागा उपलब्ध नसताना आमच्याच इथे ओपन स्पेस जागा उपलब्ध होती. त्या जागेमध्ये आपल्या खुल्या प्लॉटमध्ये कोणत्या आपल्या दलित वस्ती दलित वस्ती नवबौद्ध योजनेमार्फत बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह बांधले व त्या तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयसुद्धा चालू करण्यात आले. तिथे जवळपास अडीचशे ते तीनशे पुस्तकं आणि तीन पेपर डेली तिथं टाकल्या जातात. मुलं तिथं डेली अभ्यासिका त्या अभ्यासिकेचा चांगला उपयोग करतात, तिथे अभ्यास करतात. गावातले मंडळीसुद्धा तिथे पेपर वाचायला सकाळी जातात. एवढ्या चांगल्या उपक्रमाला जर या पद्धतीचा विरोध होत असेल तर असं यापुढे आतापर्यंतही कधी या गावामध्ये झालं नाही. जेवढे विकासात्मक कामं कामं झालेले आहेत त्यासाठी त्यावेळच्या तत्कालीन बॉडीने सुद्धा अशा पद्धतीचे निर्णय दिलेले आहेत. त्यावेळेस सुद्धा आम्ही असेल नसेल सत्तेमध्ये आम्ही कधी अशा प्रकारचा विरोध केला नसेल. स्मशानभूमी असेल ओपन स्पेसमध्ये झालेली आहे. सगळे ज्या जेवढे या काम गावात विकासात्मक कामं झालेली आहेत ते सगळेचे सगळे ओपन स्पेसमध्ये झालेले आहे. त्याकरता त्याकरता कुठल्याही प्रकारची कसलीही परवानगी मंत्रालयामार्फत किंवा पुनर्वसन ऑफिसमार्फत किंवा कसल्याही मार्फत आणलेली नाही आहे. तरी आतापर्यंत त्या गोष्टीला कधीच कोणी विरोध केला नाही, आम्ही सुद्धा केला नाही. परंतु आता यावेळेला काय कोणाच्या मनात आलं तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयाला इतक्या खालच्या पातळीला जाऊन विरोध केला, त्याबद्दल मला सुद्धा त्यांचं नवलच वाटत आहे की हे या स्तरावर कसे काय जाऊ शकतात. परंतु त्या गोष्टीला दुर्लक्ष करून या सर्व बॉडीने मग प्रत्येक कागद प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून घेतला आणि सगळं पंचायत समिती असेल, त्यानंतर शिवसाहेब असेल जिल्हा परिषद, त्याच्यानंतर विभागीय आयुक्त, या सगळ्या तिन्ही ठिकाणी निर्णय हा या बॉडीच्या बाजूला लागला असताना सुद्धा त्यांनी एक वर्षानंतर हा निर्णय विभागीय आयुक्ताचा एक वर्षाआधी लागला, पण एक वर्षानंतर यांना कशी काय जाग आली आणि त्यांनी म मंत्रालय ग्रामविकास मंत्रालयाकडे दाद मागितली. मागणे हे त्यांचं कर्तव्य आहे, परंतु तेथील जो पॉलिटिकल जो मंत्री असेल त्यांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे होता का बा या तीन निर्णयाचा का काही वाचायला पाहिजे होतं, त्या निर्णयाची पार्श्वभूमी निर लक्षात घेऊन निर्णय देणं योग्य होता. पण नाही, परंतु त्यांनी पॉलिटिकली इफेक्टेड निर्णय दिला, त्याबद्दल आम्ही त्यांना काही दोषी ठरवत नाही. आम्हाला शेवटी नाईलाज असतो या बॉडीला हायकोर्टात जावं लागलं. हायकोर्टानं आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आम्हाला ताबडतोब त्या त्या झालेल्या निर्णयावर स्थगनादेश उपलब्ध करून दिला. त्याबद्दल आम्ही न्यायदेवतेचं आणि पुढे सुद्धा या विकासात्मक कामासाठी आम्ही आम्हीच नाही तर विरोधक जरी असले तरी आम्ही विकास आम्ही या खालच्या पातळीला न जाता विरोधकांना सुद्धा सहकार्य करण्याची भूमिका आम्ही सर्व लोकांची आहे. त्याबद्दल आता पुन्हा सुद्धा त्यांना आम्हा आमचं एवढंच म्हणणं आहे की आताही सुद्धा आम्हाला काही त्यांनी सूचना केल्या तर आम्ही ऐकून घेऊ, परंतु गावाची जर अशा प्रकारची बदनामी होत असेल, जर हेही सात लोकंसुद्धा या गावातल्या लोकांनीच निवडून दिलेल्या आहे भरगच्च मतांनी. जर त्यांनाही त्या पद्धतीचा सन्मान जर विरोधक देत नसतील तर मग आता त्यांच्याबद्दल काय बोलावं हेच मला कळत नाही आहे. कारण की आम्ही याच्या अगोदर सरपंच आमचा असो नसो पण आम्ही त्या पद्धतीचं त्यांना मान दिलेलाच आहे. कोणातरी सरपंचाला म्हणावं झालेल्या आतापर्यंतच्या पंचवीस वर्षातल्या काळातल्या मी जेव्हापासून मतदार आहो तेव्हापासून मला तरी वाटते की मी कोण्याच सरपंचाशी कधीच हेतू पुरस्पर विरोधकाची भूमिका घेतली नसेल. हा, निवडणुकीत घेतली असेल पण निवडणूक संपल्यानंतर मी त्यांच्याशी त्या भावनेनंच वागलो का तो माझा गावाचा सरपंच आहे आणि होईल तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न नेहमी केलेला आहे. त्याच पद्धतीनं अपेक्षित हे सुद्धा होतं की हा हार जीत चालू असतात, परंतु त्यांनी सुद्धा या पद्धतीचा निर्णय एवढी दाद मागणे आणि एकदम उच्च टोकाला जाणे हे सुद्धा मला अपेक्षित नव्हतं. पण चला झालं, त्या गोष्टीला अपवाद नाही आहे, झालं त्या गोष्टी विसरून गावातल्या मंडळींना, माझं सर्व मंडळींना एकच आव्हान आहे, गावाच्या विकासात्मक कामाकरिता कृपया राजकारण आणू नये. सर्वांनी सर्वानुमते निर्णय घ्यावा. कुठंतरी त्यांना माझा निर्णय किंवा या बॉडीचा निर्णय पटला नसेल तर तो चर्चेअंती गावामध्ये स त्याचा निर्णय घेण्यात यावा. तो इतक्या खालच्या पातळीला जाऊन विरोध करणे आणि गावाचं नाव या ठिकाणी कुठंतरी बदनाम होते आहे, याच्याकडे सर्वांनी कृपया लक्ष दिलं पाहिजे.
सर्वांना जयगुरु. अ, जो अ, जे स्थगिती आम्हाला मिळालेली आहे तर अ, त्याबद्दल तर माझे सर्व सदस्य यांचे पण मी अभिनंदन करते. त्याचबरोबर जे जे निकाल होते ते पहिले जिल्हा परिषद मधून सुद्धा आमच्या बाजूने लागले होते. जे शासकीय निकाल आहेत ते आमच्या बाजूने लागलेले होते. आयुक्तालयाचा निकाल सुद्धा आमच्या बाजूने होता आणि त्यानंतर अ, त्यांनी परत अपील मंत्रालयात केली आणि मंत्रालयात केल्यानंतर मग आता सर्वांनाच माहीत आहे की तिथे अ, काय होतं, तर त्यांनी आमच्या विरोधात अ, निकाल दिला. परंतु मग आपला आम्हाला त्या कारणास्तव हायकोर्टात जावं लागलं आणि हायकोर्टामधून आम्हा आमचं म्हणणं ऐकून घेतलं. तर तिथे मंत्र्यांनी आमचं म्हणणं सुद्धा ऐकून घेतलेलं नव्हतं, कोणाला वकिलाला सुद्धा बोलू दिलं नाही. आणि इथे आम्ही जेव्हा कोर्टमध्ये गेलो तिथे आमचं सर्व म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यांनी आम्हाला रास्त निकाल दिला. अ, त्या- त्यामुळे आज आम्ही सर्व परत आमच्या आमच्या पदावर इथे आहे.
काल तुम्हाला ज्ञानेश्वरी भवन अमरावती इथे सरपंच अवॉर्ड मिळाला, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
अ, अ, तसं तर स्थगिती यायची होती, अ, परंतु कालच स्थगिती आली होती. लेटर आमच्याजवळ यायचं होतं आणि अ, प- त्यांनी आम्ही त्यांना पूर्वसूचना सुद्धा दिली की असं असं झालेलं आहे, परंतु त्यांनी म्हटलं की आम्ही अ, व्यक्तीचा अ, सत्कार नाही तर त्यांच्या कामाचा सत्कार आम्ही करतो. त्यामुळे त्यांनी मला तिथे पुरस्काराला बोलवलं आणि मी तो पुरस्कार घेतला.